हे अगदी उच्चतम तर उच्चतम नॉलेज आहे. आणि या श्लोकामध्ये सुद्धा, याच्यात सुद्धा लिहिले, कोणीही नॉलेज कोणालाही द्यायचं नाही पात्र असल्याशिवाय. घेणाराही पात्र पाहिजे आणि देणाराही पात्र पाहिजे. म्हणून तुम्हाला आधी डोनेशन द्यायला लावलं, पात्र केलंय ते. फार तर तुम्ही नाही आला तर तुमचे पैसे तुम्हाला मी देईल, ॲडजस्ट करेल म्हटले नाही. आता त्या बॉम्बेचे लोकांना थोडंसं वाटत होतं, म्हटलं भरा पैसे. मनीषा मॅडमना पण भरा भरा मागं लागले का, तर ते आधी तिथे निसर्गाला पोचवायचं असतं आणि मग इथे यायचं असतं, तर तो फायदा होणार आहे. जसं मी सांगितलं की कुठलाही फायदा हवा तर जमीन आपण मशागत करतो, आधी सुपीक करतो, त्याला काही मातीचं स्ट्रक्चर बदलतो, खत घालतो आणि मग बी रोपण करतो. आणि मग त्या बीचं रोपण करून चालत नाही, तर त्याला पाणी, खत, फळं येस तर सगळं बघावं लागतं. तसंच आहे ज्ञान कुठलं घ्यायचंय, पटकन गेलो आणि पटकन क्लास जॉईन केला असे ह्यानी कधी फायदा होत नसतो. त्याला संकल्प पेरायचे चांगल्या चांगल्या गोष्टींना, मनाच्या ह्याच्यात सुपीक जमीन करायची, मग इथे यायचं. मग आता इथे आल्यावर हे जे शिवसर्वोदय शास्त्र आपल्याला सगळं सांगणार आहे, मरणार कधी ते पण सांगणार आहे. <clears throat> मग ते श्लोक वाचत बसायचं का आणि मग बघत बसायचं का मी 8 महिन्यांनी मरतीये का मी 8 वर्षांनी मरतीये, हे करायचंय का आपल्याला? नाही. मग ते श्लोक वाचून कुठली नाडी सुरू आहे, डाव्या नाकपुडीवर काय काम करायचं, उजव्या नाकपुडीवर काय काम करायचं, हे त्याच्यात पहिले पहिले श्लोक आहे. आणि आज आपण शिवसर्वोदय शास्त्र भाग एकच करत आहोत. मी फक्त नाडीच घेणार आहे आणि कुठेही नाडीच घेतात. याच्यात शिकलेले दोनदा क्लास केलेला कोणी जरा सगळ्यांना कळू दे. दोनदा क्लास केलेला मॅडम, तुमचं नाव सांगा, सगळ्यांना ओळख करू द्या. दोनदा क्लास केलाय त्या मॅडमनी.
मी सुरेखा पुरी. मी दोनदा क्लास केला, एकदा ठाण्याला आणि एकदा खारघरला.
बघा, तुम्हाला काही नाडीच्या पलीकडे शिकवलं होतं? तत्व तत्व आहे याच्यात हे सांगितलं होतं का? तत्व आहे तर शिवस बरं आठवत नसेल पण तुम्हाला
बरंच काही शिकवलं होतं, पण तो एक दिवसाचाच कोर्स होता, त्याच्यामुळे जास्त काही
एकच दिवसाचा कोर्स आहे शिवसर्वोदय शास्त्र, एकच दिवसाचा कोर्स आहे, जास्त काही त्याला शिकायची गरज नाही आहे, ते इम्प्लिमेंट करण्याची गरज आहे. तर हे आपण नंतर चर्चा करू. एक दिवस खूप मोर दॅन सफिशियंट झाला. डाव्या नाकपुडीवर काय करायचं आणि उजव्या नाकपुडीवर काय करायचं हे महत्वाचं सगळं. पुढं तत्व पण आलेली आहे, तो भाग 2 मध्ये मी तत्व, भाग 3 मध्ये तत्व घेणार आहे. तर ह्याचे श्लोक तुम्हाला दिलेलेच आहेत, म्हणजे शिवसर्वोदय शास्त्र काय ते तुम्हाला कळले, जे कुठेही ओपन होत नाही. तुम्हाला मिळाले श्लोक? एक तरी श्लोक मिळाला नाही, कोणीही सांगतच नाही.
नाही.
आणि मग त्याच्यात काही घुसमडई घालून टाकतात, हे शिवसर्वोदय, हे शिवसर्वोदय, हे शिवसर्वोदय.
आज मी तुम्हाला पहिल्यांदा ते श्लोक देणार आहे, म्हणजे शिवसर्वोदय काय आहे ते कळेल. हे कुठंच नाही तुम्हाला कळत, देणारच नाही कुठेच जा क्लासला. 10,000 फी घेतील, 25,000 फी घेतील एका दिवसाची, पण हे नाही देत कोणी. तुम्ही किती दिली होती फी?
2,500.
किती वर्षापूर्वी?
10-12, 10 वर्ष झाली असतील.
10 वर्षापूर्वी त्यांनी 2,500 फी देऊन एका दिवसात शिकले. तुम्हाला माहिती असेल किती फी, किती वेळ ऐकलं?
एक वेळ केलं 7,000 एका दिवसात.
7,000 फी एका दिवसात. आज 25,000 रेट चाललाय एका दिवसाच्या फीचा, कमीत कमी 11,000. मी काय घेतले? मी काय मी नाही, पण ते 500 रुपये विहंगमचे आहेत, माझे काही नाही आहे.
जवळजवळ काहीच नाही. <laughs> जवळजवळ 500. हो, तेच मी म्हटलं, जवळजवळ काहीच नाही.
मला त्यातला एकही पैसा नाही आहे, लक्षात घ्या, मी काहीच नाही, कारण मी फक्त देण्याच्याच ह्याच्यात आहे. आणि म्हणूनच मला भरभरून मिळतंय, मिळणार पण आहे, हे पण सांगते. हा लक्षात घ्या. आणि जो घेतोय ना फी 10,000 11,000, ती तुमची कुठं जाते हे पण भाग बघा. तुम्हाला किती युजफुल झाला हा एक भाग बघायचा, आणि त्यांना त्यांची कशात जाते ती कमाई ते पण बघायचं. हे दोन्ही गोष्टी जर बघायला शिकलं ना तर मग शिकायच्या धावं माग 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 लागणार नाहीत तुम्ही. हे स्वतः आपण ॲनालिसिस, आपल्याला फायदा झालाच पाहिजे पहिल्यांदा, आधी आपला फायदा मग दुसऱ्याचा फायदा. तर या सगळ्या गोष्टी आहेत. बंद करा.